SAVNER शहर म्हणून ओळखले जाणारे पुरातन सारस्वतपूरचे प्राचीन महत्त्वाचे शहर असून कोलार नदीच्या काठी वसलेले हे भव्य हेमाडपंथी मंदिर व परिसर महाशिवरात्रीच्या पवित्र सणानिमित्ताने रोषणाईने उजळून निघाला आहे. तिसऱ्या टप्प्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव ओसरत असल्यामुळे शासनाने कोविड नियमामध्ये काहीशी शिथिलता दिल्यामुळे गेल्या 2 वर्षापासून कोरोनामुळे त्रस्त असलेले शिवभक्त भगवान दर्शनासाठी आतुर झाले आहेत. यावर्षी चराचरात वास करणारे देवाधिदेव महादेवाचे जवळून दर्शन करण्याच्या तयारीला लागले आहे. जैमिनी अश्वमेध या पौराणिक ग्रंथानुसार यमराजाच्या सासरचे शहर सारस्वतपूर हे ऐतिहासिक आणि पौराणिक शहर आहे. महाभारत युद्धाच्या विजयानंतर पांडवांनी केलेल्या अश्वमेध यंत्राचा घोडा श्यामकर्ण उत्तर भारतातून दक्षिण भागात जात असताना सारस्वतपूरचे तत्कालीन राजा वीरकर्माच्या पुत्रांनी त्याला रोखले आणि पांडवांनी युद्धासाठी आव्हान दिले आणि ते सिद्ध झाले. त्या युद्धात 5 पुत्र शिवभक्त असलेल्या राजा वीरकर्माची कन्या मालिनी हिने युद्ध चालूच ठेवले आणि चेंगराचेंगरी करून पांडव सैन्याचा नाश केला. ही गोष्ट नारद मुनीद्वारे जेव्हा भगवान श्री कृष्णाला कळली तेव्हा त्यांनी स्वतः हस्तक्षेप केला आणि हे युद्ध थांबवून शिवभक्त मालिनीचा विवाह यमराजाशी केला. कोलार नदीच्या काठावर आजही शिवभक्त मालिनी यांनी तयार केलेले वाळूचे शिवलिंग आणि त्यावर हेमाडपंथी कलाकुसरीचे बांधलेले मंदिर भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. येथे केलेली प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीचा पवित्र सण शिवमंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने दरवर्षी रामायण, महाभारत, भागवतगीता इत्यादींचा भव्य उत्सव आयोजित करून साजरा केला जातो. परंतु कोविड संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम महाशिवरात्री ही कोविड-19च्या मार्गदर्शक तत्वानुसार आहे. संपूर्ण विदर्भातून हजारो शिवभक्तांची उपस्थिती या सोहळ्याचे मोठ्या जत्रेत रूपांतर करते. 1 मार्च रोजी होणाऱ्या महाशिवरात्री उत्सवासाठी मंदिर परिसर अत्याधिक रोषणाईने सजवला जात आहे. जवळून वाहणारी कोलार नदीच्या प्रवाहात मंदिराचे प्रतिबिंब पाहून भाविकांना आनंद होतो. महाशिवरात्री निमित्त शिवमंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आयोजित होम हवन, महाप्रसाद वाटप इत्यादी कार्यक्रमासाठी ट्रस्टचे अध्यक्ष नरसिंग हजारी, सचिव लोकेश सेवक, विश्वविद किशोर पटेल, चंद्रशेखर बरेठिया आणि भूपेंद्र पुरी, मनोज बसवार, आत्माराम कमले, श्रीकिशन मेहदोले आदी परिश्रम घेत आहे. पियुष झिंजवाडिया, विदर्भ न्यूज, SAVNER.